शासनानं अजून तरी विचार करावा. आमच्या शिक्षकांच्या पोटा पाण्यासाठी आम्ही शिक्षक बांधव लढायला आलेलो आहे. आम्ही लढायला आलोय, या ठिकाणी मोर्चा घेऊन आलोय. तो मोर्चा आमच्या पोटा पाण्याचा मोर्चा नाही आहे, तर गोरगरीब विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा विषय आहे. खऱ्या अर्थाने रानावनात राबणारा पालक आमचा विद्यार्थी, या विद्यार्थ्याच्या जीवनाशी निगडीत हे विषय आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही करतोय. आज या ठिकाणी सांगली जिल्हाधिकारी कार्यालय, या जिल्हाधिकारी कार्यालयावर सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून सर्व माध्यमिक विभागातील सर्व शाळा बंद ठेवून आज सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बांधव, संस्था चालक यांचा भव्य असा मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. त्याला शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय खऱ्या अर्थानं शिक्षण व्यवस्थेसाठी काळा दिवस म्हणावा लागेल किंवा काळा निर्णय म्हणावा लागेल, काळा कायदा म्हणावा लागेल, अशा पद्धतीचा निर्णय शासनानं घेतला. आणि या मुद्द्याला धरून बाकीच्या अनेक ज्या मागण्या आज शिक्षण क्षेत्रामधल्या प्रलंबित आहेत, शिक्षण व्यवस्था ज्या मागण्यांच्यामुळं शिक्षण व्यवस्थेचा वाटोळ व्हायची वेळ आलेली आहे, अशा शिक्षकांच्या, सर्व शिक्षण संस्थांच्या आणि खऱ्या अर्थाने या ज्या मागण्या आहेत, या मागण्या आमच्या शिक्षक संघटनांच्या नाही आहेत, या आमच्या संस्था चालकांच्या मागण्या नाही आहेत. या सगळ्या मागण्या ज्या आम्ही मांडायला लागलोय, त्या आम्ही तळागाळातल्या डोंगर दऱ्यातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी मागण्या मागायला लागलोय. जो लाभार्थी विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान, शैक्षणिक वाटोळं या निर्णयातून होणार आहे आणि यासाठी या मागण्या आम्ही आज या ठिकाणी मांडतोय. शासनानं अजून तरी विचार करावा. आमच्या शिक्षकांच्या पोटा पाण्यासाठी आम्ही शिक्षक बांधव लढायला आलेलो आहे. आम्ही लढायला आलोय, या ठिकाणी मोर्चा घेऊन आलोय. तो मोर्चा आमच्या पोटा पाण्याचा मोर्चा नाही आहे, तर गोरगरीब विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा विषय आहे. खऱ्या अर्थाने रानावनात राबणारा पालक आमचा विद्यार्थी, या विद्यार्थ्याच्या जीवनाशी निगडीत हे विषय आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही झटतोय. आज शाळेत शिक्षक नाही म्हणजे आमच्या शिक्षकांच्या पगारावर परिणाम होणार नाही, त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर, ज्ञानदानावर परिणाम होणार आहे. संस्था चालकांचं फार मोठं नुकसान होईल अशी परिस्थिती नाही आहे. खरं नुकसान होणार आहे ते विद्यार्थ्याचं होणार आहे आणि या विद्यार्थ्यासाठी, या लाभार्थ्यासाठी आज हा मोर्चा सांगलीच्या जे कलेक्टर कार्यालयावर आम्ही आणलेला आहे. आणि म्हणून आज सांगली जिल्ह्यातील सर्व शाळातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्था चालक आज या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि हा आमचा आवाज आज शासनानं ऐकावा. शासनानं आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक बोलावलेली आहे. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा आमचा आवाज पोचावा. हा आमचा आवाज म्हणजे या महाराष्ट्रातल्या दऱ्याखोऱ्यातल्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचा आवाज आहे, हे शासनानं ध्यानात घ्यावं एवढी आपल्याला विनंती करतो.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ आयोजित या 6 ऑगस्टला संबंध राज्यभर 15/3/2024च्या शासन निर्णयाच्या विरोधात महाआंदोलन, महाआक्रोश आंदोलन सुरू आहे. याची शासनानं दखल घेतलेली दिसते. आज विधान परिषद सदस्य शिक्षक आमदारांना बैठकीला बोलवले, तरी पण हा कायदा कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द झाला पाहिजे. जुन्या पद्धतीने संच मान्यता झाल्या पाहिजेत. नवीन 15/3/2024च्या या संच मान्यता या नियमानं होता कामा नये. शाळा तिथं मुख्याध्यापक असलाच पाहिजे. या टप्प्यामध्ये या ज्या पद्धतीनं नोकर भरतीचा खेळ चाललेला आहे हा बंद झाला पाहिजे. हे भरण्याचा अधिकार संस्थाचालकाला दिला पाहिजे. पोर्टल बंद केलं पाहिजे, कारण 2017 पासून आज 24 सालापर्यंत पोर्टलमध्ये 10%च भरती झालेली आहे. शाळांच्या मध्ये शिक्षक नाहीत आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करायला हे सरकार सांगतंय. पहिल्यांदा शिक्षक भरती करा आणि पुन्हा बाकीच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी चालू करा. अल्पसंख्याकांचा 100% भरणा झाला पाहिजे, भरती झाली पाहिजे, टक्केवारीवर नको आहे. SEBCच्या संदर्भामध्ये 21 जुलैचा निर्णय फायनल झाला पाहिजे आणि ही पदं वाढली पाहिजेत, यासाठी हे आंदोलन आहे. टप्पा अनुदानावर असलेल्या शाळांच्यासाठी त्यांचं वय बघून 100% अनुदान करा. या सगळ्या गोष्टींसाठी हा राज्यभर चाललेला आक्रोश आहे. मायबाप सरकारनं याच्याकडे प्रामाणिकपणे लक्ष द्यावं ही विनंती आहे आणि हा 15/3/2024चा कायदा हा रद्द करावा एवढी विनंती आहे. धन्यवाद.